नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, घरकुल योजनेच्या अनुदानामध्ये शासनाने पन्नास हजार रुपयांची वाढ केलेली आहे. या संदर्भातील आता शासनाने नवीन शासन निर्णय निर्गमित करून कोणकोणत्या घरकुल योजनेच्या अनुदानामध्ये ही पन्नास हजार रुपयांची वाढ केलेली आहे, त्याचबरोबर ही पन्नास हजार रुपयांची वाढ जी आहे ती दोन टप्प्यामध्ये म्हणजेच पस्तीस हजार आणि पंधरा हजार अशा दोन टप्प्यामध्ये आपल्याला दिली जाणार आहे. आता ही नेमकी कशा पद्धतीने दिली जाणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या शासन निर्णयाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की माहिती समजण्यासाठी शेवटपर्यंत पहा. पण तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ग्रामविकास विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन सन दोन हजार चोवीस पंचवीस ते सन दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस अंतर्गत लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात राज्य हिश्श्यातून रुपये पन्नास हजार इतकी अतिरिक्त वाढ करण्याबाबत. तर मित्र हो, कोणकोणत्या लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे आणि तो कशा पद्धतीने मिळणार आहे हे पाहण्यासाठी हा शासन निर्णय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेत आहोत. तर या ठिकाणी आपण शासन निर्णय पाहू शकता. सर्वांसाठी घरे हे केंद्र शासनाचे धोरण असून त्यानुसार राज्यातील बेघर तसेच कच्च्या घरात वास्तव्यात असणाऱ्या पात्र लाभार्थ्यांना स्वतःचे हक्काचे घर मिळावे असा प्रयत्न आहे. त्यानुसार राज्यात ग्रामीण भागातील बेघरांना घरकुल उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र पुरस्कृत व राज्य पुरस्कृत विविध घरकुल योजना राबवण्यात येतात. राज्यात केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण व प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान योजना राबवण्यात येत आहेत. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या धर्तीवर विविध प्रवर्गाकरिता राज्य पुरस्कृत आवास योजना राबवण्यात येत असून त्यात प्रामुख्याने अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांकरिता रमाई आवास योजना, अनुसूचित जमातीकरिता शबरी आवास योजना व आदिम आवास योजना तसेच विमुक्त जाती व भटक्या जमातीकरिता यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना, इतर मागासवर्ग प्रवर्गासाठी मोदी आवास योजना इत्यादींचा समावेश आहे. वरील सर्व योजनांची अंमलबजावणी ग्रामविकास विभागांतर्गत स्थापित राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण या कार्यालयामार्फत करण्यात येते. आता मित्र हो, केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा एक सन दोन हजार सोळा सतरा ते दोन हजार एकवीस बावीस या कालावधीमध्ये राज्यात राबवण्यात आला. आता केंद्र शासनाने प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन सन दोन हजार चोवीस पंचवीस ते सन दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस या कालावधीमध्ये सुरू केला आहे. त्याची राज्यात अंमलबजावणी करण्यात येत आहे. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत केंद्र शासनाकडून राज्य सरकारला सोळा पॉईंट सहासष्ट लाख घरकुलांचे उद्दिष्ट प्राप्त झाले आहे. आता केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत घरकुल बांधकामाचा खर्च जास्त येत असल्यामुळे या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना द्यावयाच्या अनुदानात वाढ करण्याबाबत माननीय लोकप्रतिनिधी आणि लाभार्थ्यांकडून मागणी करण्यात येत आहे आणि वरील बाब विचारात घेऊन केंद्र पुरस्कृत आवास योजना ग्रामीण अंतर्गत टप्पा दोन मध्ये लाभार्थ्याच्या अनुदानात वाढ व अंमलबजावणीमध्ये सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि म्हणून शासनाने हा शासन निर्णय मित्र हो निर्गमित केलेला आहे. आता शासन निर्णयामध्ये आपण पाहू शकता जे वाढीव अनुदान आपल्याला दिलं जाणार आहे ते नेमकं कशा पद्धतीने दिलं जाणार आहे. तर उपरोक्त पार्श्वभूमीवर सदर योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आणि लाभार्थ्यांना अधिक अर्थसहाय्य करण्यासाठी शासनाने पुढीलप्रमाणे निर्णय घेतला आहे. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन तसेच विविध राज्य पुरस्कृत ग्रामीण घरकुल योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये प्राप्त उद्दिष्टांमधील मंजूर घरकुल लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात राज्य हिश्श्यातून पन्नास हजार एवढी अतिरिक्त वाढ करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर मित्र हो, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत त्याचबरोबर राज्य पुरस्कृत ज्या ग्रामीण घरकुल योजना आहेत त्या योजनेतील देखील सर्व लाभार्थ्यांना दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये ज्यांना घरकुल मंजूर झालेला आहे अशा सर्व लाभार्थ्यांना हे पन्नास हजार रुपये वाढीव अतिरिक्त अनुदान जे आहे ते दिलं जाणार आहे. आता यामध्ये काय म्हटलेलं आहे पुढे पहा. तर या रुपये पन्नास हजार रकमेमधून रुपये पस्तीस हजार अनुदान हे घरकुल बांधकामासाठी, तर रुपये पंधरा हजार इतके अनुदान हे प्रधानमंत्री सूर्यघर योजनेतून छतावर एक किलोवॅट मर्यादेपर्यंत सौर ऊर्जा यंत्रणा उभारणीकरिता केंद्र शासनाकडून मिळणाऱ्या अनुदान व्यतिरिक्त अतिरिक्त अनुदान अनुज्ञेय राहील. जे लाभार्थी सौर ऊर्जा यंत्रणा उभारणी करणार नाहीत त्यांना सदरील पंधरा हजार रुपये अनुदान देय असणार नाही. तर लक्षात घ्या, तुम्हाला घरकुल बांधण्यासाठी जे वाढीव पन्नास हजार रुपये अनुदान दिलं जाणार आहे यामध्ये आपल्याला पस्तीस हजार रुपये अनुदान जे आहे ते फक्त घरकुल बांधकामासाठी दिलं जाणार आहे आणि पंधरा हजार रुपये अनुदान जे आहे ते घरावरती आपल्याला प्रधानमंत्री सूर्यघर योजनेतून छतावरती एक किलोवॅट सौर ऊर्जा यंत्रणा बसवण्यासाठी दिलं जाणार आहे. आता केंद्र शासनातर्फे जे छतावरती आपल्याला सोलर पॅनल बसवण्यासाठी सूर्यघर योजनेतून जे काही अनुदान दिलं जातं ते अनुदान सोडून आपल्याला राज्य शासनाकडून पंधरा हजार रुपये अनुदान दिलं जाणार आहे आणि उर्वरित जी काही रक्कम आहे ती मात्र आपल्याला भरावी लागणार आहे. आता राज्यात सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, आदिवासी विभाग व इतर मागास बहुजन कल्याण विभाग यांच्याकडून राबवण्यात येणाऱ्या योजनांचे मंजूर उद्दिष्टांकरिता असलेले दायित्व पूर्ण करून यापुढे नव्याने वेगळे उद्दिष्ट न देता प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस ते दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस मध्ये प्राप्त होणाऱ्या उद्दिष्टांसाठी आवश्यक निधी संबंधित प्रशासकीय विभागाच्या अर्थसंकल्पात तरतूद करून राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण यांना उपलब्ध करून देण्यात यावी. तर अशा प्रकारे मित्र हो, शासनाने हा नवीन शासन निर्णय निर्गमित करून केंद्र सरकारतर्फे व राज्य सरकारतर्फे ज्या घरकुल योजना राबवल्या जातात या योजनांच्या अनुदानामध्ये पन्नास हजार रुपयांची वाढ केलेली आहे, पण प्रत्यक्षात आपल्याला फक्त पस्तीस हजार रुपये घरकुल बांधकामासाठी वाढीव अनुदान दिलं जाणार आहे आणि पंधरा हजार रुपये वाढीव अनुदान जे आहे ते आपल्याला आपल्या घरावरती सोलर बसवण्यासाठी दिले जाणार आहे. तर शासनाच्या या निर्णयासंदर्भात आपले मत नेमके काय आहे हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. या संदर्भातील पुढील नवीन अपडेट, नवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना ही महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.